देशभरामध्ये जरी विकास कामाची गती दिवसेंदिवस वाढत असली तरी आजही अनेक गावखेडी या ठिकाणी विकास कामापासून दुरावली गेली आहेत. बीड जिल्ह्यातील सौताडा येथील शिंदे वस्ती ते सौताडा येथील जिल्हा परिषद शाळेत जाण्यासाठी तलावातून विद्यार्थ्यांना थर्माकोलवरून प्रवास करून जावा लागत आहे.
आम्ही आमचं गाव सौताडा, आम्ही शिंदे वस्तीवर राहत होतो. आम्ही शाळेतून येत होतो, शाळेत जात होतो. आम्ही गे होडग्यात पाणी आलं, आम्ही दोघं पाण्यात पडलो. मग आम्हाला चुलत्याने त्यांनी वाचवलं होतं, आम्ही मरलो असतो.
तू शाळेत तसंच जातो
पाचवीपासून.
मी सौताडा गावात शिंदे वस्तीवर राहते आणि तिथं आम्ही शाळेत चाललो होतो आणि माझ्या पप्पा लाटा आल्या, माझे पप्पा खाली पडले आणि मग मी घाबरले आणि मग ते माझे ना आजोबा आले, मग त्यांनी मला वाचवलं. आता मी आता एक वर्षापूर्वी मी आता पाचवीला आहे.
चार किलोमीटर अंतर आहे सौताडा ते शिंदे वस्तीचं. तर त्याच्यामध्ये तलाव आहे आणि तलावाच्या आतमधून आमची शिंदे वस्ती, आम्ही शिंदे वस्तीला राहतो. आणि शिंदे वस्तीहून सौताड्याला यायचं म्हणलं, शाळेला यायचं लेकराला म्हणलं की ह्या थर्माकोलून यावं लागतं. थर्माकोलून येताना आम्ही जर नसलो आम्ही नसलो की थर्माकोलून लेकरांना सुट्टी द्यावं लागते. आणि त्या दिवशी या लाटा होत्या सकाळी, सोमवारी सकाळी आम्ही यायलो, लाटा होत्या, लाटाने पाणी वर आलं आणि थ ती थर्माकोलचं बॅलन्स सुटलं आणि पडलं ते. नशीब सगळे सगळे सोबत होतो म्हणून आम्ही वाचलो. आणि प- वीस वर्ष झालं, वीस ते एकवीस वर्ष झालं आम्हाला असाच प्रवास चालू आहे आमचा. वीस वर एकवीस वर्षापासून आम्हाला असेच आश्वासन भेटतात, काय आश्वासन भेटून आम्हाला अजूनपर्यंत न्यायच भेटलेला नाही.